नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? CRPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, ज्ञानेंद्र प्रताप सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ज्ञानेंद्र प्रताप सिंग असं त्यांचं नाव आहे. CRPFचे नवीन ते डिरेक्टर जनरल, नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेमध्ये मांडण्यात आलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत विधानसभेमध्ये या ठिकाणी धर्मांतर विरोधी विधेयक हे या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. बेकायदेशीर धर्मांतर बंदी विधेयक 2025 याचं उद्दिष्ट आहे बळजबरीने, फसवणूकरित्या किंवा प्रलोभनेद्वारे होणारे धर्मांतर रोखणे हा याच्या मागचा या ठिकाणी मेन उद्देश असणार आहे. पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण सुरुवातीलाच राजस्थानबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधी सागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला पहिला जंगल बेल्स पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भावना मेमन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? भावना मेमन असं त्यांचं नाव आहे. वन्यजीव संवर्धनासाठी पहिला जंगल बेल्स पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कारासोबत 50,000 रुपये रोख रक्कम आणि मानपत्र या ठिकाणी दिले जातं. ठीक आहे, या ठिकाणी वन्यजीव संवर्धनाबद्दल बोलण्यात आलं तर वन्यजीवाबद्दल जे काही रिलेटेड या ठिकाणी 2 महत्त्वाचे पद आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. महाराष्ट्र राज्यातील वनबल प्रमुख बनलेले आहेत शोमिता बिस्वास आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आहेत गणेश नाईक. या गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा या ठिकाणी रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायच्या आहेत. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन या ठिकाणी पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025 ने सन्मानित करण्यात आला आहे उबरसी सिन्हा यांना.
पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांना, पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, विदा करंदीकर जीवनगौरव 2024 पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना आणि पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेमन यांना या ठिकाणी देण्यात आला. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. कोणत्या देशाने अलीकडेच ऑपरेशन डेव्हिल हंट हे ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काय ऑपरेशन आहे, ऑपरेशनचं नाव काय आहे? ऑपरेशन डेव्हिल हंट नावाचं ऑपरेशन आहे. हे या ठिकाणी सुरू केलेलं आहे बांगलादेशच्या अंतर्गत. ठीक आहे, आता लक्षात घ्या या ऑपरेशनचा मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, देशभरामध्ये अशांतता रोखणे आणि लोकांच्या सुरक्षिततेची खात्री करणे हा या उद्देशाने हे ऑपरेशन केले जात आहे. दुसरा पॉईंट, प्रोफेसर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. ठीक आहे, हा जो काही प्रश्न आहे ऑपरेशनच्या संदर्भात, परीक्षेमध्ये डिरेक्ट ऑपरेशनबद्दल प्रश्न विचारले जातात, बरोबर. वेगवेगळे ऑपरेशन जे काही राबवले जात असतात, या ऑपरेशन्सवरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून त्याच्यावरती सेपरेट फक्त ऑपरेशन्सवरती आपण व्हिडिओ डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तोपर्यंत या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बांगलादेश. तर बांगलादेशबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. पंतप्रधान बनलेले आहेत नवीन मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका आणि चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, अमेरिकेमध्ये फॉर the first time प्रथमच कोणता विषाणू ओळखला गेला आहे जो मोल्सपासून मानवांमध्ये या ठिकाणी पसरू शकतो, म्हणजे त्याची ही कॅपेबिलिटी आहे. पर्याय क्रमांक ए कॅम्प हिल व्हायरस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अमेरिकेमध्ये प्रथमच या ठिकाणी कॅम्प हिल व्हायरस विषाणू ओळखला गेला आहे जो मोल्सपासून मानवांमध्ये पसरू शकतो. पुढचा प्रश्न, नुकतेच विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर केलेल्या रावसाहेब रंगराव बोराडे यांचे कोणत्या दिवशी या ठिकाणी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी 11 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांचं या ठिकाणी निधन झालं आहे. लक्षात घ्या, हा जो काही पुरस्कार देण्यात आला होता कोणता? विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार. लक्षात घ्या, मराठी साहित्यातील भरीव कामगिरी केल्याबद्दल भाषा विभागातर्फे विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार यांना नुकताच जाहीर झाला होता. हा पुरस्कार 2024 साठी जाहीर करण्यात आला होता आणि त्यांचं नाव होतं रावसाहेब रंगराव बोराडे आणि त्यांचं या ठिकाणी पुरस्कार घेण्याच्या अगोदरच 11 फेब्रुवारी 2025 ला त्यांचं निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, ITBP, ज्याला आपण बोलतो इंडो तिबेट बॉर्डर पोलीस ने अलीकडेच नवीन कंपनी ऑपरेटिव्ह बेस COB कोठे स्थापन केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ITBP ने काय केलेलं आहे? नवीन कंपनी ऑपरेटिव्ह बेस स्थापन केलेला आहे. कुठे? छत्तीसगडमध्ये. ITBP या दलाबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस असा याचा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली 24 ऑक्टोबर 1962ला. महासंचालक आहेत राहुल रसगोत्रा आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कोणत्या राज्याच्या अंतर्गत हे ऑपरेटिव्ह बेस स्थापन करण्यात आलं? छत्तीसगडमध्ये. तर छत्तीसगडबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव सई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अलीकडेच कौशल्य उदय टोंगई प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केलेला आहे? तर हा जो काही प्रोग्राम आहे तो पर्याय क्रमांक बी, त्रिपुरा राज्याच्या अंतर्गत त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांनी कौशल्य उदय टोंगई नावाचं जे काही ट्रेनिंग प्रोग्राम आहे, प्रशिक्षण कार्यक्रम आहे, तो या ठिकाणी सुरू केलेला आहे. उद्देश काय आहे तर लिहून घ्या. शाळा तसेच महाविद्यालयातील 80,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना लक्ष्य करून कौशल्य उदय टोंगाई नावाचा एक कौशल्य विकास कार्यक्रम सुरू केला आहे. या उपक्रमामध्ये तरुणांना रोजगार देण्यासाठी करिअर मार्गदर्शन, तंत्रज्ञान प्रशिक्षण आणि उद्योजकता कौशल्य यासारख्या अनेक कार्यक्रमांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर पर्याय क्रमांक बी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण त्रिपुराबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972ला झाली. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्र सेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेपहिजाळा आणि राजबारी आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत गुमाटी आणि डंबूर. पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय नौदलाचा द्विवार्षिक capstone theatre level operational exercise जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये कोणत्या प्रदेशामध्ये आयोजित केला जातो? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिंदी महासागर प्रदेश. बरोबर. तर त्या ठिकाणी हे जो काही एक्सरसाइज आहे कोणता, ट्रॉपेक्स. या ठिकाणी पहा, एकतर तुम्हाला फुल फॉर्म याचा दिला जाईल capstone theatre level operational exercise किंवा शॉर्ट फॉर्म असेल ट्रॉपेक्स. बरोबर. तर याला या ठिकाणी सुरुवात होत असते जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये हिंदी महासागर प्रदेशामध्ये. या सरावामध्ये सुमारे 65 भारतीय नौदलाची जहाजे, 9 पाणबुड्या आणि विविध प्रकाराची 80हून अधिक विमाने यांचा एकत्रित या ठिकाणी ताफा असणार आहे. हे जे काय ट्रॉपेक्स 25 आहे याचं उद्दिष्ट भारतीय नौदलाच्या मुख्य युद्ध कौशल्याचे प्रमाणीकरण करणे आणि त्याची परिचालन तयारी वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्काराने त्यांच्या कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकताच गोल्डन पिकॉक CSR हा जो काही पुरस्कार आहे तो कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक C, C for Coal India Limited हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. तर या कंपनीने या ठिकाणी गोल्डन पिकॉक CSR पुरस्कार या ठिकाणी जिंकलेला आहे. ही जी काही प्रतिष्ठित ओळख आहे त्यांच्या आर्थिक उद्दिष्टांसह सामाजिक आणि पर्यावरणीय चिंता एकत्रित करण्यात उत्कृष्टता दर्शवणाऱ्या संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचं नाव आहे गोल्डन पिकॉक CSR आणि हा देण्यात आला आहे कोल इंडिया लिमिटेडला. पुढचा प्रश्न, अमेरिकेनंतर कोणत्या देशाने WHO मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अर्जेंटिना या देशाने या ठिकाणी विड्रॉल केलेला आहे, म्हणजेच WHO या ग्रुपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणाच्या नंतर? तर अमेरिकेनंतर. कोणत्या ग्रुपमधून? तर WHO ग्रुपमधून. WHO full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, मार्कस स्टायनिस हा कोणत्या देशाचा प्रसिद्ध क्रिकेटपटू आहे ज्याने अलीकडेच एक दिवसीय क्रिकेटमधून रिटायरमेंट घोषित केलेली आहे, निवृत्ती घेतलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक कडधान्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 5 फेब्रुवारी, 10 फेब्रुवारी, 15 फेब्रुवारी की 20 फेब्रुवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?